पत्र लिहायची सवय, जसं प्रसाद ओकांच्या नवीन घराच्या वेळेस तू पत्र लिहिलं होतं, तसं जर तुला कोणी पत्र लिहिलं तर?
मला तर आवडतंच मला कोणी पत्र लिहिलेलं.
प्रियदर्शिनी इंदलकरसाठी खास पत्र.
हे कोणी लिहिलंय?
पत्र मी वाचतो तोपर्यंत उघडायचं नाही. प्रिय प्रियदर्शिनी, माझं तुला हे पहिलंच पत्र लिहिताना मला खूपच आनंद होत आहे. तुझ्या चाहुलीपासून सुरुवात करते. आईपणाची चाहूल ही खूपच आनंदी, त्रासदायक पण आवडणारी असते. तुझा जन्म ही माझ्या आयुष्यातील सर्वात आनंददायी घटना. तेव्हाच मी ठरवलं होतं की तू 3 वर्षांची झाल्याशिवाय नोकरी सुरू करायची नाही.
<laughs> आई. या पत्राचा शेवट असा आहे, माझे नवीन नाव प्रियदर्शिनीची आई.
पत्र नीट जपून ठेव आणि लपवून ठेव.
येस. <laughs> येस, पत्र लपवायची तर मला सवय आहे.
कोणाची पत्र लपवायला आवडतात?
<laughs> मीच लिहिते ती पत्र, पण मी देत नाही ती लोकांना. नाही म्हणजे देते सुद्धा, पण अशी अनेक पत्र आहेत जी मी नाही दिली आहेत. याची सुरुवात झाली ती 11वी पासून वगैरे प्रॉपर पत्र लिहिण्याची, की माझा जो क्रश होता तर त्याच्याशी काय बोलता यायचं नाही, किंवा राग आलाय, वाईट वाटलंय, अशा सगळ्या पद्धतीच्या भावना मग मी पत्रांमधनं व्यक्त व्हायला लागले आणि डायरीत पत्र लिहू लागले. म्हणजे ती द्यायची आहेत हे नाहीच मनात कुठे, अगदीच असं वाटलं की you should know.
वा.
तर
तुझ्या वयाच्या मित्रमैत्रिणींना आज MHJ Unplugged पॉडकास्टच्या मार्फत तू प्लीज तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांग, व्यक्त होण्यासाठी हा सुद्धा एक उत्तम फॉर्म आहे.
हो.